सुरूवाती सुरूवातीला मला जे जसं येतं ते त्याला का येत नाही असं वाटायचं मला. खूप सुरूवाती सुरूवातीला मला जे जसं येतं ते त्याला का येत नाही असं वाटायचं मला. जाम राग यायचा, विशेषतः एकांकिका किंवा नाटक दिग्दर्शित करताना तेव्हा असं व्हायचं. पण लवकरच माझ्या लक्षात आलं, की हा माझा गुण नव्हता तर अति अहंकार होता. एखाद्या कुत्र्याने आपल्यासारखं दमदार भुंकता येत नाही म्हणून हत्तीचा अपमान करायचा हा अहंकारच नाही का? एखाद्या कुत्र्याने आपल्यासारखे दमदार भुंकता येत नाही म्हणून हत्तीचा अपमान करायचा हा अहंकारच नाही का? मुख्य म्हणजे नाटक चांगलं होण्यासाठी, दिग्दर्शक म्हणून तो अहंकार मारक होता. सगळीच पात्रे माझ्यासारखीच बोलायला लागली किंवा हावभाव करायला लागली तर नाटक एकसुरीच होणार ना. सगळीच पात्र माझ्यासारखीच बोलायला लागली, मी सांगतो तशीच, की हावभावही माझ्यासारखी करायला लागली तर नाटक एकसुरीच होणार. नंतर नंतर माझ्या असंही लक्षात यायला लागलं, हळूहळू माझ्या असंही लक्षात यायला लागलं की अरेच्चा, मीच त्या अमुक नटाची किंवा नटीची त्या विशिष्ट भूमिकेसाठी निवड केली, कारण ते माझ्यासारखे अर्थातच नसले तरी या भूमिकेसाठी तो नट किंवा ती नटी माझ्यापेक्षा चांगलेच आहेत, म्हणूनच तर मी त्यांची निवड केली ना. आणि हे जेव्हा लक्षात आलं त्या क्षणापासून माझं दिग्दर्शनाचं काम अगदी सोपं झालं. माझे कष्ट व माझ्यावरचे ताण वाचले. माझे कष्ट व माझ्यावरचे ताण वाचले, कारण भूमिका चांगली निभावण्याची जबाबदारी अभिनय करणाऱ्याची आहे, माझी नाही. त्यासाठी मला टेन्शन घ्यायचंच नाही आहे, फार तर फार टेन्शन द्यायचंय.
आता चित्रामध्ये मी काळा रंग लावतो. हो, त्यासाठी मला फक्त योग्य काळा रंग निवडायचा आहे. योग्य काळा रंग निवडायचा आहे. म्हणजे ब्लॅकबोर्ड काळा पाहिजेल आहे की एकदम जेट ब्लॅक पाहिजेल आहे किंवा थोडासा करडा असणारा पाहिजेल आहे वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे त्याचं काळेपण किती हवं आहे, करड्याकडे झुकणारं हवं आहे, थोडंसं निळसर हवं आहे की ब्राउनिशकडे जाणार हवं आहे की कसं, ते ठरवायचं आहे. त्यानुसार त्या रंगाला इतर रंगात मिसळून, त्यानुसार त्या रंगाला इतर रंगात मिसळून योग्य ठिकाणी फासायचे आहे. बस, झाले माझे काम. पार काळा रंग घेऊन त्या काळ्याचा लाल रंग नाही करायचा आहे मला, हे कळायला खूप वेळ गेला. मग शिकवतानाही हेच सूत्र पाळायला लागलो. जेव्हा शिक्षक होतो तेव्हा शिकवतानाही हेच सूत्र पाळायला लागलो. सरड्याचा वाघ नाही करायचा आहे मला आणि वाघाचा सरडाही नाही करायचा आहे. सरड्याचा वाघ नाही करायचा आहे मला, तर सरड्याला चांगला सरडाच बनण्यासाठी मदत करायची आहे. सरड्याचा वाघ नाही करायचा आहे मला, तर सरड्याला चांगला सरडा बनण्यासाठी मदत करायची आहे. आणि सरडा आपल्या जागी, सरडा आपल्या जागी वाघा एवढा श्रेष्ठ असतो हे फक्त सरड्याच्या लक्षात आणून द्यायचं आहे. मराठी रंगभूमी दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.